नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे प्रेरक व मार्गदर्शक विचारधारा ही बोधकथा. गेल्या शतकातील एक असामान्य बुद्धिमत्ता असलेले व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर. त्यांचे वडील सरकारी नोकर, तर आजोबा पोथ्या लिहून त्या बैलगाडीत भरून गावोगाव नेऊन विकण्याचा व्यवसाय करीत. श्रीधरला लहानपणापासूनच अभ्यासाची आवड होती. हुशारीमुळे वर्गात शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना चटकन उत्तरे देण्यात तरबेज असलेल्या श्रीधरला शिक्षक चालता बोलता ज्ञानकोश असेच म्हणत. अमेरिकेत जाऊन PhD संपादन करून भारतात परतल्यावर त्यांनी कोलकात्यामध्ये काही काळ प्राध्यापकी केली व नंतर ते पुण्यात आले. कामानिमित्त मद्रास येथे गेले असताना त्यांच्या पाहण्यात तेलुगू भाषेतील ज्ञानकोश आला. मराठी भाषेतही असा ज्ञानकोश असावा असे त्यांना वाटले. अमेरिका, इंग्लंड अशा पाश्चात्य देशातील वास्तव्यामधून त्यांना विविध धर्माचे, भिन्न संस्कृतीचे थेट दर्शन झालेले होते. तसेच समाजशास्त्रज्ञ असल्याने दृष्टीही व्यापक होती. आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी मराठी ज्ञानकोश निर्मिती प्रकल्पाचा धाडसी निर्णय घेतला. अपार मेहनत घेत पूर्णत्वास नेलेला हा अनेक खंडांचा महाराष्ट्रीय ज्ञानकोश मराठीतील पहिलाच ज्ञानकोश ठरला. 20व्या शतकाच्या दुसऱ्या तिसऱ्या दशकात निर्माण झालेल्या या कोश प्रकल्पाला 4 लाखांच्या आसपास खर्च झाला. केतकरांनी सर्वसामान्यांना आर्थिक मदतीचे आवाहन केले व त्याचबरोबर स्वतः घरोघरी जाऊन ज्ञानकोशांची विक्री केली. या कामात त्यांना अजिबात कमीपणा वाटला नाही. त्यांच्या दृष्टीने ज्ञान वाटले जाणे हे महत्त्वाचे होते. स्वातंत्र्य चळवळीमध्ये सारा देश मग्न असताना राष्ट्रभक्तीबरोबरच अभ्यासुवृत्ती, ज्ञानप्राप्ती ही गरजेची आहे. समाज ज्ञानी झाल्यास त्याला स्वातंत्र्य योग्य तऱ्हेने उपभोगता येईल असे ते म्हणत. अशा विचारधारेतूनच डॉक्टर केतकरांनी निर्माण केलेला महाराष्ट्रीय ज्ञानकोश आजही तितकाच प्रेरक व मार्गदर्शक आहे. धन्यवाद.